Hello guys, good morning. कसं काय, बरे आहेत का सगळे? तर तुम्हाला तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आत्ता आम्ही चाललोय मका रानात मका का मुरघास करायला.
रानात.
लय धावपळ आहे, धावपळ आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये असंच बनून राहा. आता आमची लय मजा झालेली आहे. ट्रॅक्टरवर रानात आलेत, मका काढायची राहिली आणि मुरघास तर करायचा आहे. आता बघा कसं काय पळापळ आहे.
ट्रॅक्टर आले रानात, आम्ही घरी बसले या. आता चालायला लय उशीर झालाय, काय माहिती ट्रॅक्टर वाले आम्हाला खवळतात की नाही काय माहिती.
चला, तर व्हिडिओमध्ये असंच बनून राहा. पुढे बघा किती मजा होते ते.
शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा. मित्रांनो, हे बघा, आम्ही आले रानात. आता चाललंय यांचं काम. काय करताय, काय करताय?
मका मका.
बघा, कोयता नाही काय नाही, हातानच तोडतात.
उशीर झाला, ट्रॅक्टरवाली बसल्यात येऊन. येतात ट्रॅक्टरवाली.
काय काय काय? आता बोला की. तर मित्रांनो बघा, आता आले ट्रॅक्टर. आता कुटी करायच्या तयारी चाललंय या.
काय सरताल, 5 फूट सरताल, 10 फूट सरताल.
काय झालं या?
तीन लाईन थांबलीच नाही.
लय काय झालं या?
चार लाईनी होत्या त्यातल्या, ती चार लाईनी होत्या, पाच लाईनी होत्या.
काय झालं मग? हात काय धरलाय असं?
तीन, चार, पाच लाईनी होत्या करेक्ट. दुखायला लागलं.
लय पडापडा केलं या.
बघ, आता शिका आल्या तरी असं असतं.
बघा, एवढी उशीर आला या आमचा भाऊ.
कुठे झाली इकडली सगळी, एवढीच राहिली.
तर मित्रांनो, हे बघा यांचं काय चाललंय, काय चाललंय तुमचं?
कागद गुंडाळतो या.
<laughs> ती पहलवान बघा ती काय करते या.
आता बघा तिकडे तिकडे कुंड बांधा, कुंड बांधतात तिकडे आहे पलीकडे.
ते बसले या खाली.
लाजलं बोला ना आता. वर्गातले कमी हवा नाही. काय करते शेंबडे?
चाचाजी लांब.
कुठे सासू? ती सोनी होय.
<laughs>
म्हातारी.
काहीतरी कॉमेडी बोला.
काय कॉमेडी बोलत, कॉमेडी काय बोलत ना भाऊ.
हाय, बरं का?
हे दरी पटकन बसली बघ, काकीला काढवायची.
तिकडं चाचाजी म्हणताय, इकडं तुम्ही म्हणायचं.
काय म्हणली मगाशी नाव आता?
मी काय म्हणलं, तुम्ही आला की आमचं कामच संपून जातंय बाबा.
मग
असं लय लवकर उरकतंय.
कुंडल भावाला सवय लागली.
थांबा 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 थांब थांब थांब.
थांब थांब, पडते.
होय, दाबा.
थांबा, मी घेतो, थांब.
दाबा. केळ करून टाका म्हणलं खत.
अरे चार गमेले टाकणार, वर चढून तुडवणार.
बायकोला म्हणलं टाक.
घेते बाबा, आमच्या फॅमिली झालं या कम्प्लीट.
ते झाले आमच्या महात्मा नगर ज्वारी बिरी काढा गेले. बावळे मग सारा बघा तुम्ही, सारा मोठा आहे माझा.
पिशवीच भरली नाही नीट. असंच झालं तसंच झालं.
आता दोघं जण बरं का, आता अजून एक जण असतो टाकायला, मग हे लय सोपं होतं.
हा, लय भारी होईल. पण आता काय
काय टाकायचं?
टाकता का तुम्ही?
आणि कुठे केलंय चालू? बसली तसंच. तुला उलट सोपं या, जोपर्यंत तुडावत्यात तिकडे बोलते टाकते तोपर्यंत एका हातात धरायचं, एकाच हातात धरायचं. ती बोलती तुमच्या आणि वेळ अजून.
ते अमृत आल्यावर खरा टाकीची कांता बाई
हा, कवा बघितलं?
बघितलं की मला हाणताना
खरं घेतलं कवा बघितलं तो?
इथनं असं जाताना वर
एका हातात त्यातनं इतक्याला आवाज येणार, इतका आवाज येईल.
ते बस मिसरी पुरतं दिलं तरी बस आम्हाला ते.
आ मिस्त्री पुरतं का? तुम्ही मिस्त्री लावता होय?
मग काय
तू लावते का मिस्त्री आका?
तुम्ही लावताय खरं सांगा.
मी मला म्हणताय ती.
हा.
मिस्त्री होय.
खरं तर आम्हाला मिसरी पुरता दिला तरी बस, लय नको.
ताना मारतात या.
मला कळा ना का मी इडबिडी होय.
मला काय नाही, मला वडापाव दिला तरी बस.
कुणी देईल वडापावला पैसे?
नाही माझं खाते यायचं नाही का? तुला काय झालं?
म्हातारी त्यांची गार एकदा म्हातारी दाबली ना पटपट घामेल करून
नाही आता म्हातारीत राहिला दम त्यांच्या.
म्हातारी झाली आमच्या, म्हातारी आता वांगाळ झाली आमची, लागली सुधाराय
ए म्हातारे, नवा दादा काय
म्हातारे गार झाली म्हणतात.
धरा
म्हणतो या?
पडलं होतं खाली.
आमची लागली सुधाराय. ती आता म्हातारी वांगाळ झाली खरंच झाली. काय करते पाणी
कालवण करायचंय, भाकरी केली तुझ्या वाटणीची, पण काय राहिली.
खाऊन जायचंय.
नाही
नुसतं पाणी. मला वाटलं आणशील स्प्राईट ब्रीड काहीतरी आणशील. कसली माणसं असतात, नाईन्टीली माणसं असतात होय,
मिसरी होती.
मिस्त्रीली माणसं असतात कुंडा
तर मित्रांनो बघा ह्यांच्या चाललाय गप्पा. कोणचं गप्पा चाललाय तुम्ही ऐका. काय चाललंय तुमच्या?
काय आहे नाईन्टीचे पर्याय. फोन आला इकडे की खाली वागतात.
<laughs> एवढी लांबचे व्हिडिओ नाही यायचं.
झूम कर की झूम येते या. बघ क्लिअर येते का नाही आपलं.
कुंडल भाऊ लाजतोय कुंडल भाऊ.
लास्ट कुंडल हा.
अरे
लाजू नको.
केस असणार
ए
मोबाईल चालला की मला असं
तिकडे काय बघतोय?
केस भाऊ ना. हा अयो छी मरून गेलाय ते. फुटलंय पट्ट देना.
बिर्याणी बाहेर निघली. मुरघास आजी आठवडी
तर आज दादा सांगा आता कसे भरतात सांगा.
काय असं भरायचं, इकडून भरायचं, इकडं वतायचं, असं ठेवायचं.
हा बघा मित्रांनो, इकडून भरायच्या, इकडं ओतायच्या. आता पिशवी असं दाबून दाबून भरावं लागतं
पाणी प्यायच्या नावाने मिसळ लावून यायची,
पाणी. तर मित्रांनो हे आहे आमच्या आई. आमच्या आईला काय म्हणतात दादा बघा.
पाणी प्यायच्या नादाने मिसळ लावून यायची.
मध्ये घेऊन
ती बोलत नाही.
ती माणसं असल्या बोलत नाही असं मला म्हणायचं. बरोबर आहे कुठे?
तोंड बिन पॅक केलंय.
त्यांच्या युट्यूब वर जाऊन बघायचं.
ते वर बंधाला फटके असेल.
अनुच्या गाडी बघा की.
हा बा, ए आबा, माझे सगळे पिशवे बंधाला फाटले आहेत. बंदापासून वर.
काय माहित नाही, मी नाही बघितलं.
व्हिडिओ ते बघितलं म्हणून की लय काम करतोय.
होय ना भाऊ, ह्या बारनेच आकाय गावली थोडीशी, ती पण धरायला गेल्या बारी गावलीच नव्हती. गेल्या बारी नाही, त्याच्या आधी नाही,
मामा होता.
त्याच्या आधी कुठं होता? कोणाला माझा व्हिडिओ घाला?
हे सगळ्याला पाठव.
कसं करते कुळा पळा
मी त्याला बरं लागलं.
बघितलं की नाही जात तुम्ही?
दर्भ काढली. कशाला माझ्याकडे जायची.
हा.
मी नाही केलंय बाबा. चल.
वारंगुळा करायचा तर नाव भाऊकडे करायचा. हे अशी पिशवी भरली जाते. कुठं शिरास नाही, सरळ सरळ, दोरीची नाही काय नाही.
सरळ सरळ.
हा काय मारता कुंडल भाऊ?
आणि मारी मार, उभं राहा.
टाकायचं नाही काय नाही पिशवी कल्चर टाकायचं नाही काय नाही.
काय काय काय
पिशवी व्यवस्थित भरल्या मुरगा चांगला राहतो.
आहे का नाही?
हा.
मग कल्चर कशाला मग करा ते काहीतरी गावाचं पीठ टाकायचं कल्चर म्हणून,
काय नाही टाकायचं कल्चर, फक्त पिशवी पिशवी सरळ भरायची अशी.
कल्चर म्हणून बांधल्यावर होय काय होतं का?
काय नाही होत असं सरळ बांधलं.
वर्षभर राहतो मुरगा.
हा होय काय असते या बोल की.
नको बाया, लाज वाटते ती नाही.
नाही, लाज नाही वाटत.
<laughs>
लय कटाळा आलाय आता सकाळपासून. लय वस वस जीवलंय आज. हावरी वाणी कपा कपा कपा.
हो काय इकडून काय हा
नाही, ट्रॅक्टर आलाय, लवकर ये लवकर ये म्हणून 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 लय वसा वसा हे असं उभं राहून राहून खातात.
हे आणूस इकडे, आणूस इकडे, आणूस इकडे, अनुष अनुष, हे अनुष, अनुष इकडे बरं.
तर मित्रांनो, आता ही बघा आमचं झालंय, एवढी राहिलंय भरायचं.
अनुजा काका भरतो.
I know you told your friend you're not okay. Tell me what's wrong and why you never said you.